गोकुळवाडीतील धोकादायक विजेच्या तारांची तत्काळ दुरुस्ती, सुनील भोसले यांच्या पुढाकाराला यश, महावितरणाचा तत्काळ प्रतिसाद. अहिल्यानगर तालुक्यातील सर्जेपूर परिसरातील गोकुळवाडी येथे धोकादायकरित्या खाली आलेल्या हाय टेन्शन विजेच्या तारांमुळे नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला होता. गेल्या काही दिवसांपासून या तारांमुळे अपघाताचा धोका निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. या गंभीर परिस्थितीकडे लक्ष वेधत सामाजिक कार्यकर्ते सुनील भोसले यांनी नागरिकांसह महावितरणाकडे निवेदन सादर करत तत्काळ दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांच्या या इशाऱ्याची दखल घेत महावितरण विभागाने तातडीने कार्यवाही करून विजेच्या तारांची दुरुस्ती केली. काम पूर्ण झाल्यानंतर समस्त गोकुळवाडी नागरिकांच्या वतीने महावितरणाच्या अधिकाऱ्यांचा गणेश आरती करून सन्मानपूर्वक आभार मानण्यात आले. यावेळी सुनील भोसले यांनी नागरिकांच्या जीवितास प्राधान्य देत वेळेवर कारवाई केल्याबद्दल महावितरणाचे अभिनंदन केले. या कार्यक्रमात सचिन बाबणी, सूरज गोंधळी, सोपन भंडारी, राम भंडारी, ज्ञानेश्वर भंडारी, विशाल व्यवहारे, महेश गोंधळी यांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अखंड गोकुळवाडी व शिवाजीराजे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने देखील महावितरणाचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. समस्त गोकुळवाडी नागरिकांचे दिलेल्या पाठिंब्यामुळे व सुनील भोसले यांच्या पुढाकारामुळे गोकुळवाडीतील नागरिकांचा जीवित धोका टळला असून परिसरातील वातावरण आता निर्धास्त झाले आहे.